नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनल मराठी गोल्ड अपडेटवर. मित्रांनो, आज पुन्हा एकदा आपल्याला सोन्याच्या भावामध्ये मोठा बदल झालेला दिसून येतो. तर आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत आजचा सोन्याचा रेट, ते पण अठरा कॅरेट, बावीस कॅरेट आणि चोवीस कॅरेटमध्ये, आणि आपण त्यानंतर बघणार आहोत चांदीचा रेट. तर मित्रांनो, चला व्हिडिओ सुरू करूया. आजचा अठरा कॅरेट सोन्याचा एक ग्राममध्ये भाव झाला आहे नऊ हजार सातशे एकसष्ट रुपये, आठ ग्रामसाठी अठ्ठ्याहत्तर हजार अठ्ठ्याऐंशी रुपये, दहा ग्रामसाठी सत्त्याण्णव हजार सहाशे दहा रुपये आणि शंभर ग्रामसाठी नऊ लाख शहात्तर हजार शंभर रुपये. मित्रांनो, आता आपण बावीस कॅरेट सोन्याचा रेट जाणून घेऊया. एक ग्रामची किंमत झाली आहे अकरा हजार नऊशे तीस रुपये, आठ ग्रामसाठी पंच्याण्णव हजार चारशे चाळीस रुपये, दहा ग्रामसाठी एक लाख एकोणीस हजार तीनशे रुपये आणि शंभर ग्रामसाठी अकरा लाख त्र्याण्णव हजार रुपये. मित्रांनो, आता आपण चोवीस कॅरेट सोनं म्हणजे नव्याण्णव पॉईंट नऊ टक्के शुद्ध सोन्याचा रेट जाणून घेऊयात. एक ग्रामची किंमत झाली आहे तेरा हजार पंधरा रुपये, आठ ग्रामसाठी एक लाख चार हजार एकशे वीस रुपये, दहा ग्रामसाठी एक लाख तीस हजार एकशे पन्नास रुपये आणि शंभर ग्रामसाठी तेरा लाख एक हजार पाचशे रुपये. मित्रांनो, आता आपण चांदीचा रेट जाणून घेऊयात. आजचा एक ग्राम चांदीचा रेट झाला आहे एकशे नव्वद रुपये, आठ ग्रामसाठी एक हजार पाचशे वीस रुपये, दहा ग्रामसाठी एक हजार नऊशे रुपये आणि शंभर ग्रामसाठी एकोणीस हजार रुपये. तर मित्रांनो, असंच सोनं आणि चांदीच्या डेली अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूत आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.